आज आमच्या मतदारसंघातील सर्व तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आज उपस्थित आहेत. आणि आता आम्ही दसरा मेळावा संदर्भात आज आमची मीटिंग झाली. दरवर्षी दसरा मेळाव्यासाठी या मतदारसंघात हजारो माणसं जात असतात आणि आता आम्ही असं नियोजन केले की या मतदारसंघातनं कमीत ते 5,000 माणसं या मतदारसंघातनं दसरा मेळाव्यासाठी मुंबई येथे रवाना होतील. त्या संदर्भात ही माहिती मी पत्रकारांना देत. केंद्राचा दसरा महोत्सव हा आगळा वेगळा आहे. आता जिल्हा परिषद निवडणूक असतील, मुंबई महानगरपालिका आहे, त्याच्यामुळे हा दसरा मेळावा पाहण्यासाठी आम्ही तर कार्यकर्ते सगळे जाणारच, पण ह्याच्यात लोकांनी सुद्धा सहभाग घ्यावा तरी त्यांची व्यवस्था केली जाईल. जर कोणाची इच्छा असेल नागरिकांची दसरा, तरी त्यांची व्यवस्था सन्माननीय केसरकर साहेबांच्या मार्फत केली जाईल, असं मी या ठिकाणी नमूद करतो.
कधी जाणार आहे आपण?
1 तारीखला संध्याकाळी.